नमस्कार. शिवशाहू फुले आंबेडकर, राजमाता जिजाऊ मासाहेब, क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या विचारांना विनम्र अभिवादन करते. ज्यांच्या प्रेमापोटी, ज्यांना ऐकण्यासाठी, ज्यांनी घेतलेल्या निर्णयाचं समर्थन करण्यासाठी आम्ही तुमच्यासोबत आहोत हे सांगण्यासाठी माहेरवाशीण म्हणून एका दादाच्या पाठीशी आपण सगळेजण उभे राहत, ज्यांच्यासाठी या ठिकाणी उपस्थित राहिला ते राज्याचे उपमुख्यमंत्री, आपल्या सर्वांचे लाडके दादा, मी आपलं मनापासून स्वागत करते. ज्यांच्या मार्गदर्शनाखाली आजचा कार्यक्रम आयोजित होतोय ते राज्याचे प्रांताध्यक्ष खासदार सुनीलजी तटकरे साहेब, अन्न व नागरी पुरवठा मंत्री आदरणीय भुजबळ साहेब, आदरणीय धर्मराव बाबा आत्राम, आमच्या विभागाच्या मंत्री आणि खऱ्या अर्थानं सगळ्यांची विठाई, जिथं जिथं संकट येतं तिथं तिथं विठोबाच्या पाठीमागे जशी विठाई म्हणून उभी राहते तशी संकटांचा सामना करण्यासाठी उभी राहणारी आमच्या महिला व बालकल्याण मंत्री आदितीताई, व्यासपीठावरील सर्व सन्माननीय सदस्य, मी दिलगिरी व्यक्त करते, नावांची यादी बरीच मोठी आहे. माझ्या सर्व जिल्हाध्यक्ष, तालुका अध्यक्ष, शहर अध्यक्ष, प्रभाग अध्यक्ष, प्रदेश कार्यकारिणीचे सदस्य, निरीक्षक आणि मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित असलेल्या पदाधिकारी, राज्याची महिला अध्यक्ष या नात्याने मी आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आजच्या या कार्यक्रमाला आपले राष्ट्रीय कार्याध्यक्ष प्रफुलभाई पटेल उपस्थित राहू शकले नाहीत, पण त्यांनी फोनद्वारे या कार्यक्रमासाठी शुभेच्छा कळवलेल्या आहेत, त्यांनाही मी मनापासून धन्यवाद देते. जिंदगी आसान नहीं होती, जिंदगी आसान नहीं होती, आसान करनी पड़ती है, कुछ अंदाज करके, कुछ नजर अंदाज करके. दादा, तुम्ही असाच अंदाज करत गेल्या 6 महिन्यापूर्वी जो काही निर्णय घेतला तो निर्णय किती योग्य होता हे आजच्या गर्दीवरून आणि महिलांच्या उत्स्फूर्त प्रतिसादावरून आपल्याला दिसत असेल आणि हे सांगण्यासाठी या सगळ्या महिला भगिनी या ठिकाणी उपस्थित राहिलेल्या आहेत. या गेल्या 15 दिवसापूर्वी ज्यावेळेस आपण आम्हाला वेळ दिली त्यानंतर आम्ही या कार्यक्रमाची तयारी सुरू केली. हा हॉल बुक करत असताना सुरुवातीला असं वाटलं केवळ एकाच जिल्ह्याच्या महिला या ठिकाणी आणायच्या नव्हत्या किंवा फक्त मुंबई विभाग असेल किंवा जवळच्या असेल असंही नाही, तर प्रत्येक जिल्ह्याची, प्रत्येक तालुक्याची, वाड्या वस्त्याची, पाड्यावरची महिला भगिनी या ठिकाणी आली पाहिजे, जी आदरणीय दादांचं नेतृत्व मानते, दादांची पदाधिकारी म्हणून काम करते.
चांद्यापासून बांद्यापर्यंत, नाशिकपासून नागपूरपर्यंत प्रत्येक भागातली महिला या ठिकाणी उपस्थित राहिली आहे. काही महिलांनी दादा 2 दिवसाचा प्रवास केलाय, काही महिला काल मुक्कामी येऊन थांबलेत, कोणी ट्रेनने आले, बसने आले, स्वतःचं वाहन असेल, जसं शक्य होईल तसं या ठिकाणी महिला भगिनी येऊन उपस्थित राहिलेले. केवळ आणि केवळ दादा हे सांगण्यासाठी की दादा तुम्ही जो काही निर्णय घेतलाय त्या निर्णयासमवेत खेड्यापाड्याच्या आदिवासी पाड्यावरच्या या महिला भगिनी आम्ही तुमच्या सोबत आहोत आणि केवळ याचं समर्थन करण्यासाठी, तुमच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आम्ही सगळेजण या ठिकाणी उपस्थित राहिलेलो आहोत. यामध्ये दादा हॉलची कॅपॅसिटी 3,500-4 हजाराची असेल. आपण पाहताय की हे हॉल तुडुंब भरून बाहेर इतक्याच महिला त्यांची बसण्याची व्यवस्था केलेली आहे. अनेक महिलांना आम्हाला सांगावं लागलं की या कार्यक्रमासाठी आपण येऊ नका. काही बसेस आम्हाला रद्द कराव्या लागल्या, त्यांची खरंच मी माफी मागते, कारण की इतक्या मोठ्या प्रमाणात महिलांचा ओघ होता, इतका उत्साह होता की आम्ही दादांसाठी मुंबईपर्यंत येऊन दादांच्या निर्णयाचं समर्थन करतोय, एक भाऊराय म्हणून त्यांना पाठिंबा देतोय. पण दुर्दैवानं या सगळ्यांना मला थांबवावं लागलं. आज ते सगळेजण लाईव्ह पाहत असतील, मी दिलगिरी व्यक्त करते. 6 महिन्यामध्ये दादा आपली महिला संघटना इतक्या मोठ्या प्रमाणात उभी राहिली, त्याच्यामुळे मला आजच्या या महिला मेळाव्यामधून खात्री वाटते की पुढच्या 6 महिन्यामध्ये म्हणजे विधानसभेच्या निवडणुकीपूर्वी जर आपण 6 महिन्यामध्ये षण्मुखानंद हॉलमध्ये मेळावा घेऊ शकत असो तर विधानसभेच्या निवडणुकीपूर्वी आपण वानखेडे स्टेडियमवरती मेळावा घेऊ. या इतक्या मोठ्या प्रमाणातली ही संघटना आज दादा या ठिकाणी ज्या महिला दिसतात, हा लाल रंग, या लाल रंगामध्ये उपस्थित राहिलेल्या महिला एक सूचक म्हणून लाल रंग आमच्या बाळाच्या कपाळावरती असलेला कुंकवाचा जरी असला तरी तितकाच तो आमच्यामध्ये असलेल्या अन्यायाच्या विरोधात सळसळणाऱ्या रक्ताचा सुद्धा आहे. वेळ प्रसंगी या आक्रमकता आमच्यामध्ये आहे हे सांगण्यासाठी आम्ही लाल रंगामध्ये आलोय. लाल रंग हा साहसतेचा आहे, उत्साहाचा आहे, नवचैतन्याचा आहे, उगवणाऱ्या नवीन दिवसाचा आहे आणि म्हणून लाल रंग सगळ्यात विशेष म्हणजे आमच्या मातृत्वाचा आहे, आमच्या सृजनतेचा आहे. ही सृष्टी निर्माण करणारं मातृत्व आमच्या गर्भामधून वाढतं, त्याचा रंग लाल आहे. आणि म्हणून दादा आपण जो निर्णय घेतलाय त्या निर्णयासमवेत आमची ही मातृशक्ती तुमच्या सोबत उभी आहे आणि हे सांगण्यासाठी आम्ही इथपर्यंत आलेलो आहोत.
दादा, या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण येतानाही पाहिलं, सगळ्याच आपल्या समोर आता बसू शकल्या नाहीत, पण मला विनंती करायची डिजिटल माध्यमाला बाहेर असणाऱ्या मुलींचं, महिलांचं सुद्धा आपण चित्रण दाखवावं, जेणेकरून वेगवेगळ्या पारंपरिक वेशभूषेमध्ये आलेल्या महिला भगिनी आहेत दादा, त्या तुमचा सन्मान करणार, सत्कार करणार. त्या महिला ज्या मातीतून आलेल्या आहेत, त्यांची संस्कृती घेऊन आलेत, ती मातीची भाषा घेऊन आलेत आणि हे सांगण्यासाठी आलेत की दादा, आम्ही आदिवासी असो, भिल्ल असो, बंजारा असो, आम्ही आगरी कोळी असो, आम्ही या सगळ्या महिला भगिनी तुमच्या सोबत आहोत, प्रत्येक समाज घटक तुमच्या सोबत आहोत, हे सांगण्यासाठी या महिला आज या ठिकाणी उपस्थित राहिलेल्या आहेत. पण दादा, हा फक्त सत्कार नाही, हा फक्त सन्मान नाही. एक माहेरवाशीण ज्यावेळेस माहेरी येते त्यावेळेस ती आपल्या कुटुंबाला बरकत देते, आशीर्वाद देते. आज दादा ह्या सगळ्या माहेरवाशीण तुमच्या पाठीशी उभ्या आहेत आणि आपल्या या परिवाराला आशीर्वाद, बरकत देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित राहिलेत. हा निर्धार मेळावा याचसाठी आहे आणि आमचा हा निर्धार आहे, येणाऱ्या काळामध्ये आपण राज्याचं मुख्यमंत्री पद भूषवावं आणि ते देण्यासाठी ही शक्ती आमची तुमच्या बरोबर असावी. हे राज्याचं नेतृत्व आणि ती बदलण्याची ताकद या महिला शक्तीमध्ये आहे. आपण पाहिलं असेल, 5 राज्यांचे जे निकाल लागले, हे निकाल खरं तर त्याचे एक्झिट पोल काही वेगळे होते, सर्वे काही वेगळे होते, पण ज्यावेळेस निकालाची वेळ आली त्यावेळेस निकालामध्ये या राज्याच्या महिला भगिनी सन्माननीय पंतप्रधान मोदी साहेबांच्या बाजूने मतदान केलं. महिला भावनिक जरी असल्या तरी वेळ प्रसंगी निर्णय कुठे घ्यायचा, कसा घ्यायचा, तो निर्धारपूर्वक विचारपूर्वक निर्णय घेतात. आता पहिल्यासारखं राहिलं नाही, नवऱ्याने सांगितलं म्हणून मतदान करत नाही. आपल्यासाठी कोण नेतृत्व करतं, आपल्यासाठी कोण विचार करतं हे या महिला भगिनींना कळतं आणि म्हणूनच त्या दादा आज परत इथपर्यंत आलेत हे सांगण्यासाठी की आमचं उद्याचं भवितव्य दादा तुमच्या हातामध्ये आहे, त्याचं नेतृत्व तुम्ही करताय, त्यासाठी आम्ही आज इथपर्यंत आलेलो आहोत. दादा, आपण माझ्या नागपूरच्या कार्यक्रमामध्ये आपण आला होतात. राज्य महिला आयोगाचे अध्यक्ष म्हणून काम करत असताना महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये महिलांवरती होणाऱ्या अन्याय अत्याचाराच्या विरोधातला लढा देत असताना आपण सगळेजण माझ्याबरोबर राहिलात आणि या कार्यक्रमामध्ये आपण सांगितलं होतं की महिलांसाठी जिथे जिथे निधी लागेल त्या निधीमध्ये मी कुठेही कमतरता पडू देणार नाही आणि एक अर्थमंत्री म्हणून तुम्ही आमच्या महिलांच्या पाठीशी उभे राहिला. अर्ध्या तिकिटामध्ये आता महिला महाराष्ट्रभर फिरतात. एसटी महामंडळाच्या पाठीशी अर्थमंत्री म्हणून आपण उभे राहिलात. आदितीताईच्या माध्यमातून लेक लाडकी योजना आणली. अशा पद्धतीची योजना महाराष्ट्रात प्रथमच येते. आदितीताई, आम्ही तुमचे केवढे धन्यवाद मानावे तितके कमी आहेत. खऱ्या अर्थानं सबलीकरण, सक्षमीकरण हे शब्द बोथट ठरतात, ते केवळ कागदावर असून चालत नाही, तर ते प्रत्यक्ष उतरावे लागतात आणि ही कृती करण्याचं काम आदितीताई आपण महिला बालकल्याण मंत्री म्हणून केलं, त्याबद्दल आम्ही आपले मनापासून टाळ्या वाजवून आभार व्यक्त करतो.
राष्ट्रवादीला मान मिळतोय. चौथे महिला धोरण आपण घेऊन येत आहे. यामध्ये आपण आमच्या मातृत्वाचा सन्मान केलेला आहे. या महिला धोरणाच्या निमित्तानं एक संरक्षण कवच आपण आम्हाला देणार आहात. या सगळ्याच माध्यमातून दादा, ज्या ज्या वेळेस संघटनेचे अध्यक्ष म्हणून तुमच्याकडे मागणी केली त्या त्या सगळ्या मागण्या आपण मान्य केल्या. DPDC मध्ये काही ठिकाणी आपण आमच्या महिला भगिनींना स्वतःचं मत मांडण्याचा अधिकार दिला आणि या ठिकाणी केवळ मत मांडण्याचंच नाही तर एक आत्मसन्मान, आत्मविश्वास देण्याचा प्रयत्न आपण आपल्या माध्यमातून केलेला आहे. शेतकऱ्यांसाठीच्या योजना असतील, आमच्या महिला भगिनींसाठीच्या योजना असतील, या आपण प्रत्यक्ष उतरवत असताना खऱ्या अर्थानं आम्हाला आत्मविश्वास देण्याचा प्रयत्न केला. क्रांतीज्योती सावित्रीमाईंनी सुरू केलेली पुण्यातली पहिली शाळा, दादा आपण 100 कोटीचा निधी दिला, स्वतः पहाटे जाऊन पाहणी केली. अतिशय महाराष्ट्रात हे देखणे स्मारक उभं राहावं म्हणून जातीने लक्ष घालतात. ज्या सावित्रीमाईंनी आम्हाला शिक्षण दिलं, आमच्या अज्ञानाच्या अंधारलेल्या वाटा प्रकाशाने उजळून टाकल्या. खऱ्या अर्थानं तो दीपस्तंभ केवळ महाराष्ट्रासाठी नाही, देशासाठी नाही, ते जगासाठी होईल असे प्रेरणादायक स्मारक आपण उभे करण्यासाठी प्रयत्न करताय दादा, त्याबद्दल मनापासून आभार व्यक्त करते. महाराणी सईबाई यांच्या स्मारकासाठीचा निधी असेल, राजमाता जिजाऊ मासाहेबांची कर्मभूमी जन्मभूमी असलेल्या सिंदखेड राजामध्ये पर्यटनासाठी केलेल्या निधीसाठी उपाययोजना असतील, दादा आपण खऱ्या अर्थानं आमच्या या विचारामधून एक मातृत्वाचा सन्मान करताय, त्याबद्दल मी आपले मनापासून आभार व्यक्त करते. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून सुरू झालेला वैद्यकीय सेल असेल, वैद्यकीय कक्षाच्या माध्यमातून पीडितांना आणि ज्यांना गरज आहे त्यांना खऱ्या अर्थानं एक सन्मान देण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला जातोय, त्याबद्दल दादा मी आपले मनापासून आभार व्यक्त करते. फुले दाम्पत्यांवरती असलेला सत्यशोधक पिक्चर तो आपण टॅक्स फ्री केला आणि खऱ्या अर्थानं एक विचार शिवशाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्रामध्ये घेऊन जाण्याचा प्रयत्न केला. निर्णय बदलला असेल तरी आमचा विचार बदललेला नाही हा सांगण्याचा निश्चितपणाने कृतीतून प्रयत्न दादा आपण केलेला आहे, त्याबद्दल मी आपले मनापासून आभार व्यक्त करते. यामध्ये संघटना ही फार मोठ्या प्रमाणात झपाट्याने दादा वाढतीये. जिल्हा अध्यक्ष अतिशय चांगल्या पद्धतीने काम करतात, शहर अध्यक्ष, तालुका अध्यक्ष, कार्यकारिणी ही सगळी यंत्रणा मोठ्या जोमाने काम करते. या संघटनेच्या माध्यमातून माझ्या महिला भगिनींना आवर्जून सांगायचंय, आयोगाचे अध्यक्ष म्हणून आपण तक्रारी मांडत असतात, घेऊन येत असतात, पण जिथे जिथे अन्याय अत्याचार होईल तिथे तिथे राष्ट्रवादी काँग्रेसची भगिनी, अजितदादांची भगिनी म्हणून ती ठामपणे उभी राहिली पाहिजे आणि त्या अन्यायाच्या विरोधात तिने लढा दिला पाहिजे, यासाठीचा आपला हा प्रयत्न असावा. समाजामध्ये वाढत असलेल्या अनिष्ट रूढी परंपरा असतील, अंधश्रद्धा असतील, बालविवाह असतील, हुंडाबळी असतील, कौटुंबिक हिंसाचार असतील, या सगळ्याच गोष्टींना आपल्याला मूठ माती द्यायची आहे आणि त्याच्यासाठी आदरणीय दादांची कार्यकर्ती ही खमक्यापणाने उभी असली पाहिजे आणि हेच या निमित्तानं मला आवर्जून सांगायचंय. फार मोठ्या कोणताही कार्यक्रम करत असताना दादा तो एकट्या दुकट्याचा होत नाही, त्याच्यामध्ये फार मोठी संघटना काम करत असते. आदरणीय प्रांताध्यक्षांच्या मार्गदर्शनाखाली हा मेळावा पार पडतोय. यामध्ये सहकार्य करत असताना आनंदजी परांजपे असतील, नामदेवजी भगत असतील, विद्यार्थी अध्यक्ष प्रशांत कदम असेल, मानव व्यंकटेश असेल, युवन मुरकेश असेल, देवेंद्रजी एमडे असतील, अरविंदजी स्वामी असतील, माझी नियोजन टीम असेल आणि आपल्या सगळ्यांचं प्रेम असेल, त्याच्यामुळे हा इतक्या मोठ्या स्वरूपातला कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडतोय. मी सगळ्यांचे मनापासून आभार व्यक्त करते. आणि पुन्हा एकदा आपण फार लांबून आलाय, खेड्यापाड्यातून, वाड्या वस्त्यांवरून आलाय, मला जाणीव आहे आपला प्रवास सोपा नाही, कारण की एखाद्या पुरुषाला घराच्या बाहेर पडताना सहज तो घराच्या बाहेर पडतो, पण एका स्त्रीला घराच्या बाहेर पडताना संपूर्ण कुटुंब सांभाळून नियोजन करून बाहेर पडावं लागतं. आणि ती हे सगळं नियोजन करून 2 दिवसासाठी आदरणीय दादांच्या प्रेमापोटी समर्थन देण्यासाठी या ठिकाणी आले. पुन्हा एकदा मी आपल्या सगळ्यांचे मनापासून आभार व्यक्त करते. शेवटी खरं कोण खोटं कोण कळत नाही अनेक वेळा, खरं कोण खोटं कोण कळत नाही अनेक वेळा, सुख वाटणारं लाकूड सुद्धा चुलीत जळत नाही अनेक वेळा. म्हणून सांगते ताई, म्हणून सांगते ताई, तू थोडी सजग हो ग बाई, म्हणून सांगते ताई, तू थोडी सजग हो ग बाई, तशी तू घाबरलेली कधी आता वाटणार नाही, तशी तू कधी घाबरलेली आता वाटणार नाही, घड्याळाच्या जुन्याच टिकटिकीत आता तू फसणार नाही, कारण निर्धार आमच्या नारी शक्तीचा पक्का आहे, घड्याळ तेच, वेळ मात्र नवी आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.
आमची व्हिडिओ बातमी आवडल्यास लाईक, शेअर आणि समांतर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.